गुड मॉर्निंग, सुप्रभात. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता चाललो आहे मी वास्तू बघायला, जिथं आपल्याला करायच्या चार वास्तुशांत्या तीस तारखेला. तीस तारखेला पहिला वास्तुमुहूर्त आहे माझ्या मते. तर त्या दिवशी आपल्याला करायच्या चार वास्तुशांत्या सकाळी पहाटे चार वाजल्यापासून. त्यामुळं आपण चाललेलो आहोत उद्योगाला, आपलं वास्तू बघायला, आणि जाऊया तिकडं. आता बरोबर वाजले सकाळचे नऊ वाजलेत, नऊ बत्तीस झालेत. चला, घाईघाईमध्ये आपण चाललेलो आहोत, बघूयात काय होतं आहे. सुप्रभात. आज आहे सत्यनारायणाची पूजा दुपारी एक वाजता. आता वाजलेत साडेनऊ. तर आपण जाऊयात, परत येऊयात ऑफिसला. ऑफिसमधनं मग आपल्या मित्रांना भेटूयात आणि नंतर मग जाऊयात उद्योगाला. थोडा काळोख का पडला काय माहिती. हां, ते आता दिसलं नाही, काळोखच पडला, काहीतरी प्रॉब्लेम झाला कॅमेऱ्याला. तर मित्रांनो, आता वास्तू पाहून झाले एका ठिकाणी. काय नाही, फक्त वास्तुशांती करता ज्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या त्या गोष्टी सांगण्याकरता आज मी गेलो होतो. उद्या जायचं आहे मला पूजा मांडण्याकरता. आता आपण आता ऑफिसला. मला हे पत्ताच नाही कळला, मगाशी पत्ता चुकला माझा जायचं जायच्या वेळी. तर जाऊयात आपण आता ऑफिसला, मग नंतर मग जायचं मार्केट यार्डला उद्याची तयारी करायला. आता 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 बघूयात काय काय करता येईल ते ते करूयात. तर मित्रांनो, गाडी आता खूप स्वच्छ ठेवायचा प्रयत्न चालला आहे माझा. का तर मी का आलो आहे माहिती का, हे सिमेंटचे डाग पडलेत सर्व जातील हे वॉशिंगमुळे का, बघूयात काय होतं आहे. ते गाडी धुवून घेऊ, थोडासा वेळ आहे. आता वाजलेत बरोबर दहा एक्केचाळीस. तर आपण काही वेळात पोचतोय घरी, तोपर्यंत गाडी स्वच्छ करून बाहेरनंच आणि मग जाऊयात. पावसाळ्यामध्ये गाडी खराब होणार, तरी पण हे सिमेंटचे डाग पडलेत ते निघण्याकरता माझा प्रयत्न आहे.
तर मित्रांनो आता गाडी वॉश झाली, आता चाललो आहे ऑफिसला. ऑफिसला बघूया कोण कोण येते काय काय. गाडी काढायची आपल्याला. तर आज थोडा वेळ होता म्हणून हे करता आलं. तर घरी जाऊन बघूया तयारी कुठपर्यंत झाली, तयारी कुठपर्यंत झाली सगळं बघावं लागेल आणि त्यानुसार आपल्याला मग उद्योगाला जावं लागेल. घरी जायला पाहिजे बरं का आधी, घरी नाही गेलो तर माहीत नाही ना काय काय तयारी झाली काय काय नाही झाली. घे मागं. सिमेंट पडलंय, सिमेंट. नाही नाही सिमेंट सिमेंटचा डाग आहे, निघत नाही ते. चला गाडीवर पडलंय सिमेंट, ते सिमेंट निघून जाण्याकरता मी खरं ॲक्च्युली गाडी धुवायला आणली होती, पण सिमेंटचा डाग काही निघालाच नाही. अयो चला कसा निघणार ना, सिमेंट आहे ना ते. वॉश केली आणि लगेच हे बघा रस्ता बघा, अशा रस्त्यातनं चालवायची म्हटल्यावर ती खराब होणारच. <laughs> आपण चाललेलो आहोत गाडी वॉश करून आपले पहिले मित्र आहेत देशपांडे म्हणून, त्यांच्या घराकडं. त्यांच्या घरी जाऊन पेनड्राईव्ह घ्यायचा आपल्याला आणि त्यानंतर मग जायचं आपल्याला आपल्या ऑफिसकडं. ऑफिसकडं जर कोणी आला असेल तर ऑफिसमध्ये, नाही तर मग घरी जाणार, गाडी लावणार आणि मग तुम्हाला पाहायला मिळेल. मी करतो तयारी पूजेची, खरं ॲक्च्युली तयारी झालेली सगळे, पण काय जे असतं ते तुम्हाला पाहायला मिळेल. तर बाय the way साडेनऊ वाजता मग अशी सकाळी बाहेर पडलो होतो आणि आता आता वाजलेत बरोबर अकरा वाजलेत, अकरा अकरा झालेत, इलेवन इलेवन अकरा अकरा बाराला निघायला पाहिजे, म्हणजे एक वाजता यजमानांच्या घरी पोचू. तिथं आपल्याला करायचं रुद्राभिषेक आणि सत्यनारायण. तर रुद्राभिषेकाला एक तासभर, सत्यनारायणाच्या पूजेला एक तासभर, दोन तास तर लागणार. पूजा मांडायला एक दहा पंधरा मिनटं लागतील. तर निघायला पाहिजे बारा वाजता. तर मित्रांनो आता चाललो आहे सत्यनारायणाच्या पूजेला पुण्यामध्ये.
मोठी गाडी घेऊन जाऊ शकत नाही, लावायला प्रॉब्लेम, पार्किंगला प्रॉब्लेम, त्यामुळे छोटी गाडी गाडी घेऊन चाललो आहे आवृत्तीला समोर. आता आपण जात आहे ते गाडी देऊ सर्व्हिसिंगला खाली आणि त्यानंतर मग जाऊयात त्याच्या गाडीवर पुण्यामध्ये एकदम स्वारगेटजवळ जायचं आहे आणि नंतर परत घरी लवकर यायचं चार वाजता, उद्याची तयारी करायची म्हणून. आणि एक वैयक्तिक काम पण आहे, त्यामुळे यावंच लागेल. बघूयात काय होतं आहे. आज करणार आहे ती पूजा तुम्ही पहा. आणि पांतो सौश्रियमस्तु तांबूलं पांतो ऐश्देवी परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि मंगलतिलकं धृत्वा केशवाय नमः, नारायणाय नमः, गोविंदाय नमः, पुनराचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, महामधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः. पक्षे अद्य चतुर्थ्यां तिथौ अद्य वासरः सोमवासरे अद्य दिवसनक्षत्रं पूर्वा फाल्गुनी दिवसनक्षत्रे परिगयोगे विष्टिभद्रा शुभकरणे सिंहस्थिते वर्तमाने चंद्रे कर्कस्थिते श्रीसूर्ये मिथुनस्थिते श्रीदेवराजगुरौ शेषेषु ग्रहेषु यथा यथं राशिस्थानानि स्थितेषु तत्सु शुभनामयोगे शुभकरणे एवं गुणविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ. दोघांनी आता म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम श्री परमेश्वर प्रीत्यर्थम अस्माकं तयोर् व्यावृत्त्यायञ्च किरविदत्ते शितरपि कस्य स्तोतव्यः कतिविधगुणः कस्य विषयः परे तर्वाचीने पतति न मनः कस्य न वचः.